नमस्कार, मी मुकुंद भगत विशेष बातमीपत्रात आपले स्वागत करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा एकविसावा Vardhapan Din एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात संपन्न होणार आहे. त्या संदर्भात पार पडलेल्या पत्रकार परिषदेत कुलगुरू प्रकाश महानवर पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले.
पहिल्यांदा इथं भेटलो त्याचं कारण असं की एक ऑगस्ट हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचा Vardhapan Din आहे आणि या वर्धापना दिवशी आपण बरेचसे पुरस्कार पुरस्कारांनी बऱ्याचशा लोकांना आपण गौरवित करतो. त्यामध्ये सगळ्यात मानाचा एक पुरस्कार तो म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ जीवनगौरव पुरस्कार हा यावर्षी आपण पंढरपूर येथील पालवी संस्थेच्या संस्थापिका श्रीमती मंगलाताई शहा यांना जाहीर झालेला आहे. आज त्याची आता मी घोषणा करतो आणि मला वाटते त्या दृष्टीने आपण पुढे जाणार आहोत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या या दिवशी वर्धापन दिवशी बरेचसे पुरस्कार दिले जातात आणि यामध्ये स्पेसिफिकली सोलापूर ही जन्मभूमी, कर्मभूमी व ऋणानुबंध असणाऱ्या महनीय व्यक्ती जीवनगौरव हा पुरस्कार, प्रतिष्ठेचा पुरस्कार देऊन आपण त्याचा सन्मान करतो. आणि जसं मी म्हटलं की या वर्षीचा जीवनगौरव पुरस्कार हा श्रीमती मंगलताई शहा यांना देण्यात येणार आहे. त्यांना सामाजिक क्षेत्रामध्ये दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल हा पुरस्कार देण्यात येत आहे. पालवी संस्थेच्या माध्यमातून एच I V एड्सग्रस्त अनाथ बालकाचे संगोपन व त्यांना शिक्षण देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य मंगलताई शहा यांच्याकडून होत आहे. यानिमित्त विद्यापीठाच्या अधिकार मंडळाकडून जीवनगौरव पुरस्कार स्वीकारण्यासाठी त्यांना विनंती करण्यात आली. त्यांनी सदरील विनंती स्वीकारली आहे. या पुरस्काराचं स्वरूप असं आहे: रोख रक्कम रुपये एकावन्न हजार रुपये, स्मृतिचिन्ह, गौरवपत्र, शाल, श्रीफळ अशा प्रकारचा हा सन्मान आहे. आणि या विद्यापीठाचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचा या वर्षीचा Vardhapan Din शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा एकविसावा Vardhapan Din आपण साजरा करणार आहोत. हा सकाळी आठ वाजता ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाने सुरू होईल आणि त्यानंतर सकाळी दहा वाजता विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार आहे. या समारंभास मुख्य अतिथी म्हणून नॅशनल एज्युकेशन टेक्नॉलॉजी फोरम नवी दिल्लीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अनिल सहस्रबुद्धे, तर प्रमुख अतिथी म्हणून H N N C Mumbai विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर हेमलता बागला आणि आमदार श्री गोपीचंद पडळकर हे उपस्थित राहणार आहेत. तसेच यावेळी विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव doctor Atul Lakde, finance and account officer Mahadev Kharade, director board of examination Shrikant Andhare ही सर्व मंडळी उपस्थित राहणार आहेत. आणि सर्व विद्यापीठाचा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आज पूर्ण विद्यापीठाचे कर्मचारी हजर राहतील. त्याचबरोबर विद्यापीठाच्या विविध पुरस्कारासाठी प्रस्ताव मागवण्यात आले होते. त्यानुसार तज्ज्ञ समितीचे गठन गठन झाले आणि विविध पुरस्कारांची देखील यामध्ये निवड केली आहे. याही पुरस्काराचे वितरण शुक्रवारी होणार आहे. विद्यापीठाच्या वर्धापन दिनाच्या या सोहळ्याला विद्यार्थी, शिक्षक, प्राचार्य, विविध अधिकार मंडळाचे सदस्य, शिक्षणप्रेमी नागरिक यांनी उपस्थित राहावे असे आवाहन मी विद्यापीठ प्रशासनाकडून करतो आहे. या पत्रकार परिषदेसाठी प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मण दामा, कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, वित्त व लेखाधिकारी सी ए महादेव खराडे, परीक्षा संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, सहाय्यक कुलसचिव सोमनाथ कांबळे, जनसंपर्क अधिकारी राहुल वंजारे, डॉक्टर अंबादास भास्के आदी उपस्थित असतील. वेगवेगळे पुरस्कार जे जाहीर झाले ते असे आहेत. उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार हा V G Shivdare college of arts commerce and science Solapur यांना गेला. उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार प्राचार्य doctor Vijay Anant Athawale, Walchand institute of technology Solapur. उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार महाविद्यालय doctor Bhagyesh Balwant Deshmukh, Walchand institute of technology Solapur. उत्कृष्ट शिक्षकेतर अधिकारी पुरस्कार वर्ग एक व दोन हे विद्यापीठामधून आहेत. त्यात त्याचे मानकरी ठरलेत श्री राजीव उत्तम कपाले, लेखापाल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ. उत्कृष्ट शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार वर्ग तीन विद्यापीठ डॉक्टर शिरीष बन शामराव बनगर, वरिष्ठ लिपिक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ. उत्कृष्ट शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार वर्ग चार अगेन विद्यापीठ कॅम्पस याचे पुरस्कार श्री नाग नवनाथ नागनाथ ताटे, चौकीदार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ.
धन्यवाद.